नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपण आलेलो आहोत वडवळ येथे नागनाथ बाबा महाराजांचं दर्शन घेऊन आपल्याला रिटर्न माघारी जायचं आहे थोड्या वेळामध्ये. तर गर्दी भरपूर आहे. सोलापुरातून लोक येत आहेत, कुर्डवाडीच्या दिशेने लोक येत आहेत, आजूबाजूच्या ग्रामीण भागातून लोक येत आहेत.
निवांत आता झालं, बस झालं, आता चल, आता दर्शन होतंय, सगळं होतंय.
तर वडवळ ग्रामपंचायत कार्यालय इथे आहे.
मित्रांनो, वडवळ नागनाथ मंदिर तिथलं पार्किंग आहे इथं आणि ही समोरची गाडी आपण पार्किंग केलेली आहे स्वतः. लोकांना अडथळा येणार नाही अशा हिशोबात गाडी पार्किंग केली पाहिजे. बी एम डब्ल्यू. हा जो रस्ता आहे तो सोलापूर पुणे हायवे आहे, हायवे नंबर सिक्स्टी फाईव्ह.
गेल्यावर सांगतो. हा होय. हा ठेव. गेला का जेवण करून ते? हा हा तरी जेवण करू नका काय घरी.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत ढोक बाबुळगाव इथे आणि इथे किती हिरवगार वातावरण आहे बघा की, किती छान पैकी पावसाळ्याच्या दिवसामध्ये समोरच्या साईडला ऊस तर किती छान आलाय बघा. आणि त्या ऊसाच्या पलीकडच्या साईडला नारळाची झाडं तर किती छान दिसतात. असा काही नजार नजारा बघितला की आपल्याला वाटतं गोव्यामध्ये आलोय का की कोकणात आलो का की असं वाटतं बरं का. एवढं चांगलं वातावरण आहे. आणि दुपारच्या टायमिंगला आपलं ते वडवळमध्ये थांबलो होतो, तिथे पार्किंगची म्हणजे व्यवस्था होती बऱ्यापैकी बघा. मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, एका ठिकाणी बसून बसून खूप कंटाळा आलेला आहे. आता आपल्याला कमीत कमी एक किलोमीटर चालायचं आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं वाड्या वस्त्यांवरती डॉगी असू शकतो, तर तो डॉगी आपल्या अंगावरती येऊ शकतो. त्याच्यासाठी संरक्षणासाठी ह्याच्यातली काय करायचं, आपल्याला एक काठी तोडायची आहे छोटीशी, बास. फक्त एवढंसं असं हे थोडंसं असलेलं बरं आपल्याकडे. मस्त याला आपलं साईडनं तोडू थोडं, बस. तेव्हा तिथे बघतोय बारक छोट, तुम्हाला दाखवतो.
तर तुम्ही बघितलंच असेल की ही संरक्षण तुम्ही करणं गरजेचं आहे. बघितलं किती लांबपर्यंत थांबलंय. तर मित्रांनो, तुम्हाला आज दिवसभरातला व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंट करून सुद्धा सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी यू.